कला केंद्रावर झालेल्यागोळीबाराचा लागला छडा. वाखारी, तालुका दौंड या ठिकाणी असलेल्या अंबिका कला केंद्रामध्ये 21 जुलै रोजी रात्री 10:30 ते 11:30च्या दरम्यान गोळीबार झाला होता, ज्याच्या तपासासाठी पोलीस विभागाने सखोल चौकशी केली असता नाही नाही म्हणणारेच निघाले या घटनेचे साक्षीदार. अंबिका कला केंद्राची मॅनेजर बाबासाहेब अंधारे यांना पोलिसांनी विश्वासात घेऊन चौकशी केली असता सदर घटना घडल्याचे त्यांनी कबूल केले. तसेच घटनेमधील व्यक्तींची नावे सुद्धा सांगितली. सदर घटनेसंबंधात DYSP Dadas यांनी आज दिनांक 23 जुलै रोजी संध्याकाळी 5:30 वाजता प्रेस घेतली. त्या प्रेसमध्ये सदर घटनेमधील संबंधित व्यक्तींची नावे व घटना झाल्याच्या बातमीला पुष्टी दिली. तसेच पुढील तपास कुठल्याही दबावाखाली न येता करत असल्याचे जाहीर केले.
पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दौंड तालुक्यामध्ये वखारी या ठिकाणी अंबिका कला केंद्र आहे, ज्याला शासन मान्यता प्राप्त आहे. त्या ठिकाणी दिनांक 21 तारखेला रात्री 10:30 ते 11:30च्या सुमारास हवेत फायर केल्याची एक घटना घडलेली होती. या अनुषंगाने दिनांक 21 आणि 22 तारखेला, 2 तारखेला वेगवेगळ्या माध्यमातून या बातम्या बाहेर येत होत्या. त्या अनुषंगाने 2 दिवस पोलीस त्या ठिकाणी एन्क्वायरी करत होते, परंतु तिथून कुठलीही ऑथेंटिक माहिती आम्हाला अद्यापपर्यंत कोणी दिलेलं नव्हतं. पण आज रोजी तेथील जे मॅनेजर आहेत बाबासाहेब अंधारे यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता दिनांक 21 तारखेला रात्री 10:30 ते 11:30च्या दरम्यान अंबिका कला केंद्र या ठिकाणी हवेत फायर झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने बाबासाहेब अंधारे, अंबिका कला केंद्राचे मॅनेजर, यांनी पोलीस स्टेशनला येऊन रीतसर फिर्याद दिलेली आहे. त्यामध्ये बाबासाहेब मांडेकर, गणपत जगताप आणि चंद्रकांत मारणे व त्यांच्यासोबत एक अनोळखी इसम असे हे त्या कला केंद्रामध्ये संध्याकाळी 7:30 वाजता गेलेले होते आणि रात्री 11:30च्या सुमारास त्यांनी त्या ठिकाणी हवेत फायर केलेला आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने यामध्ये कोणीही जखमी नाही किंवा कोणावरही फायर केलेला नाही आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Thank you.
नेमकं ही माणसं कोण
मुलगी एक जखमी झाली होती अशी चर्चा होती.
यामध्ये मी सांगितलं की याच्यामध्ये कुणावरही फायर झालेला नाही आहे, कुणीही जखमी नाही आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
नाही, जे नावं घेतली त्यापैकी कुणाला ताब्यात घेतलंय का?
संबंधित आहे?
हे जे नावं आत्ता FIRमध्ये आलेले आहेत, आता तपास करणं सुरू आहे. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला कळेल माहिती की हे लोक कोण आहेत. FIR आत्ता दाखल झालेली आहे, होत आहे.
गोळीबाराचं कारण?
गोळीबाराचं कारण?
नाही, आता ते ह्या लोकांना ताब्यात घेतल्यानंतरच कळेल की यांनी गोळीबार का केला हवे.
नाही.
प्राथमिक माहितीत आले, राजकीय नेत्यांशी काही यांचे जवळ संबंध आहेत?
काही आता तपास पुढला सुरू आहे. आमच्याकडे ही नावं प्राप्त आहेत. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला समजेल पुढे तपासामध्ये की काय आहे.
नाही, नाही, ध्वनिक्षेपकात
दाबण्याचा प्रयत्न केला होता का? कारण घटना होऊन बराच
हे प्रकरण दाबण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तेव्हा एकूण 3 कला केंद्र या भागामध्ये आहेत ज्यांना शासन परवाना आहे. तिन्ही कला केंद्रावर जाऊन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 173(3) प्रमाणे पोलीस गेले 24 आवर याच्यामध्ये इन्क्वायरी करत आहेत. त्यामुळे दाबण्याचा प्रश्न येत नाही. याच्यामध्ये आत्तापर्यंत आमच्याकडे कोणी विक्टीम आलं नव्हतं, कंप्लेनंट आलं नव्हतं किंवा फायरिंग झाल्याची माहिती कोणी पुढे येऊन आम्हाला देत नव्हतं. हा दाबण्याचा कुठलाही प्रकार नाही आहे. आता आम्ही त्यांना जाऊन विश्वासात घेऊन मग खात्री त्यांना झाल्यानंतर त्यांनी आम्हाला ही माहिती डिस्क्लोज केलेली आहे. त्याच्यामध्ये हवेत फायर झालेला आहे, त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही घटना अनुचित त्याच्यामध्ये घडलेली नाही.
त्यांना वेळेचं निर्बंध आहे का? त्यांना वेळेचं
घडली त्यावेळेस गुन्हा दाखल का नाही केला मग त्यांनी?
त्या मालकांनी लपून का ठेवला किंवा सांगितलं का नाही
नाही, त्याने ते घाबरलेला होता, त्यांनी दिलेला आहे याच्यामध्ये की या घटनेच्या अनुषंगाने तो घाबरलेला होता आणि तक्रार आपल्याकडे दिलेली नव्हती त्याने. आता पुढील गोष्टी आणि आपण तपासामध्ये त्याच्यामध्ये
नाही, वेळेचं काही बंधन आहे का नाही? रात्री 12-1 वाजेपर्यंत जर चालत असेल, अशा घटना घडतील, अशा घडू नये त्यासाठी काही
त्यांना वेळेचं बंधन आहे आणि त्यांना जे परवाना दिलेला आहे त्याचे रूल्स रेग्युलेशन त्या अनुषंगानं खात्री नियमितपणे करण्यात येते, तपासण्यात पण येते. ही घटना 10:30 ते 11:30च्या दरम्यान आहे.
लोककलेमध्ये असणाऱ्या की महिलांचे आणि सराईत गुन्हेगारांचे जास्त संबंध असतात आणि ह्या ठिकाणी अनेक वेळा अशा घटना घडल्यात, पण ह्या महिलांची चौकशी होत नाही. ह्या महिलांवरती आपण काय स्टेशनला येऊन काय चौकशी करणार आहात काय महिलांची?
नाही, अशी कुठली काही स्पेसिफिक घटना तक्रार दिली असेल तर निश्चितपणे इन्क्वायरी होईल.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कार्यकारिणी संपादक संजय मिश्रा, सह विकास साळुंखे, दौंड शहर प्रतिनिधी.